नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज गुरुवार अकरा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी. पाठीमागील चार दिवसापासून सोलापूर जिल्हा व उजनी परिसराला झोडपलेल्या पावसाने काल दिवसभर मात्र विश्रांती घेतली होती. काल दिवसभरात उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून शेतकरी व सामान्य नागरिकांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. काल दिवसभर सोलापूर जिल्हा व परिसरात शून्य पॉईंट सहा एम एम एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जून ते अकरा जुलैपर्यंत दोनशे बावन्न पॉईंट एक एम एम एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाचा थोडासा जोर मंदावलेला असून दौंड येथून येणाऱ्या विसर्गामध्ये तेराशे एकोणीस क्युसेकची घट झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा चार हजार नऊशे छप्पन क्युसेक एवढा होता. असं असलं तरीही उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये मात्र एक पॉईंट पंधरा टक्केची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा पस्तीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के एवढी झालेली होती. जरी पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात पावसाचा जोर मंदावला असला तरी उजनी धरणातील मृत पाणी साठ्यामध्ये मात्र हळूहळू वाढ होत आहे. काल दिवसभर शून्य पॉईंट बासष्ट टी एम सी एवढ्या पाण्याची वाढ झाली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा चव्वेचाळीस पॉईंट सहासष्ट टी एम सी एवढा झाला होता. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणी साठ्यांपर्यंत येण्यासाठी एकोणीस टी एम सी एवढ्या पाण्याची आणखी गरज आहे. या अशाच उपयुक्त व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.